व्याख्यानकार शिवश्री ज्ञानेश्वर सोळंके यांचं मी हार्दिक स्वागत करतो. आपले गावचे सरपंच संदीप भैया शिंदे, तसेच व्यासपीठावरील प्रतिष्ठित मान्यवर व गाव सर्व गावकरी मंडळी, गावातील प्रतिष्ठित मंडळी, तरुण वर्ग, महिला वर्ग व मित्रांनो, ज्ञानेश्वर, सर्वात प्रथम मी आजच्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी थोडी सांगू इच्छितो. शिवजन्मोत्सव कानसूर हा आमचा कार्यक्रम ऑलमोस्ट यावर्षी बारावं वर्ष आहे. दोन हजार आठला गावातल्या तरुण मंडळींनी एकत्र येऊन हा शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम सुरुवात केला. या अगोदरही शिवजयंती गावात होत होती किंवा पाथरी तालुक्यात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण शिवजयंती साजरी करतोच आहे. पण शिवजयंतीचं जसं जसं काळ बदलत जातोय तसं तसं शिवजयंतीचं स्वरूप बदलत जात आहे. त्यापेक्षा म्हणजे नेहमीची मिरवणूक काढणे, त्यामध्ये नाचगाणे करणे, यापेक्षा काहीतरी विधायक कार्यक्रम करणे आणि सर्व गावातल्या तरुणांनी एकत्र येणं हा यामागचा हेतू होता. आणि काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह वर्क गावातील व गावातली परिसरां परिसरातल्या गावांसाठी एक पायंडा पाडून देण्यासाठी आमच्या गावच्या तरुण मंडळीनं हा कार्यक्रम सुरू केला. तीन दिवसाचा छोटेखानी कार्यक्रम, पण याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटी, दरवर्षी नवीन व्याख्यानकार, यातून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आतापर्यंत आपल्या कार्यक्रमासाठी या दहा बारा वर्षामध्ये श्रीमंत कोकाटे साहेब येऊन गेलेले आहेत, सत्यपाल महाराज, डोळस मॅडम, ॲडव्होकेट राम तीर्थकर, बाळू महाराज, असे अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला येऊन आपलं योगदान दिलेलं आहे. तसेच या कार्यक्रमातून दरवर्षी तरुण मंडळातर्फे किंवा संयोजन समितीतर्फे ग्रामभूषण पुरस्कार दिला जातो. दरवर्षी गावातल्या ज्या कोणीही व्यक्ती शिकून त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये पुढे गेलेले आहेत, त्या क्षेत्रामध्ये गावातून बाहेर पडलेले आहेत, मोठ्या शहरामध्ये जाऊन सेटल झालेले आहेत किंवा यशस्वी झालेले आहेत, अशा लोकांना ग्रा अशा गावकरी ह्यांना आम्ही ग्रामभूषण पुरस्कार देतोय. तसंच ज्या मुलींना, महिलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून जिजाऊ रत्न पुरस्कार दिला जातो. ज्या जोडप्यांना फक्त मुली आहेत किंवा मुलीवरच त्यांनी कुटुंब नियोजन केलेलं आहे, अशांना आपण कन्यारत्न पुरस्कार देतो. हे अशा पद्धतीचा हा कार्यक्रम मागच्या बारा वर्षापासून चालू आहे आणि हे कार्यक्रम दिवसेंदिवस वाढत जातोय, त्याची भव्यता वाढत जाते, याचा मला अभिमान आहे. एक कानसूरकर म्हणून, एक गावकरी म्हणून मला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. तरी माझी सर्वांना आता मी ज्ञानेश्वर काल मुंबईवरून निघालो आणि आळेफाटा मार्गे परत इकडे येत होतो. शिवजयंतीच्या स्वरूपाबद्दल मी बोलतोय, म्हणजे मला काही गोष्टी तर भगवे फेटे बांधलेली मुलं बुलेटवरती, गाड्यांवरती, नऊवाऱ्या साड्या नेसलेल्या मुली, गॉगल घातलेला, म्हणजे ही शिवजयंती एक फोटो सेशनचं एक स्वरूप त्याला आलेलं आहे. म्हणजे स्टाईल म्हणून सेलिब्रेशन करायची की खरंच शिवजयंती करायची, ही जी सेलिब्रे ही जी शिवजयंती आपण करतो ही खरी शिवजयंती. पण मी सगळ्या आणि ह्याच्यापेक्षा जास्त कहर असा झाला की जेव्हा मी आळ्या फाट्यावरनं पाथर्डीपर्यंत येत होतो, म्हणजे इव्हिनिंगला संध्याकाळी सहा ते नऊच्या पिरियडचा हा होता, तर अक्षरशः तिथल्या प्रत्येक गावामध्ये डीजे वाजत होता. डीजेवरती मंडळी धुंद होऊन नाचत होती, त्यांनी भगवे फेटे बांधले, चंद्राची कोर लावलेली आणि ही लोक महाराजांच्या पुतळ्यासमोर, महाराजांच्या याच्यासमोर नाचतात. म्हणजे ज्या राजानं आपलं सगळं आयुष्य खर्ची घातलं समाजाला शिस्त लावण्यासाठी, तरुणांना शिस्त लावण्यासाठी, आणि आज आमची तरुण पिढी त्यांच्यासमोर डीजेवरती नाचते, म्हणजे हे ही हा खरं पाहिलं तर छत्रपतींचा महाराष्ट्राचा अपमान आहे. पण आता कुणी कुणाला सांगायचं हा खरा प्रश्न आहे, कुणी कुणाला शिकवायचं, आता अशी परिस्थिती आहे. पण तरी सुद्धा कानसूरकर मंडळीसारखा तरुण वर्ग आज आहे ज्यांनी आमच्या तालुक्यात पहिल्यांदा जेव्हा आम्ही ही शिवजयंती आमच्या मुलांनी चालू केली, त्या त्याच्यानंतर आजूबाजू परि-, परिसरातल्या बऱ्याच गावातल्यांनी हे अडॉप्ट केलं, हे मॉडेल अडॉप्ट केलं आणि या पद्धतीची म्हणजे विदाऊट डीजे, याची कल्पना होती की विदाऊट डीजे किंवा विदाऊट नाच गाणे शिवजयंती सेलिब्रेट करणे, आणि अशा प्रकारचा पायंडा कानसूरनं पाथरी तालुक्यामध्ये नव्हे परभणी जिल्ह्यामध्ये पाडून दिलेला आहे. यासाठी स्पेशली म्हणजे सर्वच गावातली तरुण मंडळी काम करते, पण जी मंडळी पहिल्यापासून पुढाकार घेऊन करते, राहुल आहे, सचिन आहे, शंकर आहे आणि बरीच सगळी गावची मंडळी मुलं आहेत, ही या कार्यक्रमासाठी रात्रंदिवस झटतायत. मागच्या एक दोन वर्षापासून दुष्काळ आहे, पैशांचे प्रॉब्लेम आहेत, फंड उभा करायचा असतो, निधी उभा करायचा असतो, पण त्या सर्वातूनही सर्व मंडळी एकत्र येऊन हा कार्यक्रम करतायत. मी जास्त वेळ घेणार नाही ज्ञानेश्वर, I know की लोक तुम्हाला ऐकायला आलेले आहेत, पण मी जरी इतिहासकार नसलो तरी इतिहासाचा खूप मोठा वाचनकार आहे, त्यामुळे मला इतिहास सारखा आवडायला आवडतो. खरं म्हणजे मी आज आजचा दिवस योगायोगाने जुळून आला, उद्याच्या कार्यक्रमासाठी येणार होतो, पण मुलांचा फोन आला की नाही आज आपल्याकडे तुम्ही पण येणार आहात, शिवजयंती पण आहे, आणि म्हणून मग मी मुद्दामून आजचा दिवस प्लॅन केला, आम्ही हेल्थ कॅम्प पण इकडे केला. सो मी एक थोड्या गोष्टीवरती प्रकाश टाकणार आहे इतिहासाबद्दल. मराठ्यांचा इतिहास, मराठे म्हणजे कोण आहेत, आपण कोण आहोत, आपण कुठून आलो आहोत, आपण काय करत आहोत, मराठ्यांची शौर्यगाथा हा विषयावर जर बोलायला सुरुवात केली तर कमीत कमी आपल्याला पंधरा दिवस लागतील, नाही आठ दिवस लागतील, म्हणजे जेवढा वेळ कमी होईल मराठ्यांच्या पराक्रमावरती बोलायला. मराठा म्हणजे मराठा मरगट्टा किंवा न मागे हटणारा असा हा मराठा असं या समाजाला म्हटलं जातं. तर मराठ्यांची ही जी मराठ्यांचा जो गौरवशाली इतिहास आहे हा खरं म्हणजे इसवी सन सतराव्या शतकात पहिल्यांदा समोर आला. मी थोड्या एक थोडक्यामध्ये तुम्हाला शिव शिव जन्म शिवपूर्व जन्मकालीन परिस्थिती सांगतो. जेव्हा शिवाजी महाराजांचा जन्म झाला नव्हता तेव्हा या महाराष्ट्रामध्ये सगळ्या पातशाहींचं राज्य पसरलेलं होतं. दक्षिणेला कुतुबशाही, आदिलशाही, आणि उत्तरेमध्ये मुघलशाही, आणि सगळे मराठे सरदार हे या सर्व शाह्यांच्या नोकऱ्या करत होत्या, एकमेकांचं रक्त ह्या भूमीवरती सांडत होत्या. कुठलाही मुसलमानी शासक या प्रदेशात यावं, त्यांनी अन्याय अत्याचार करावे, आमच्या घरादारावरती रांगोळ फिरवावा, आमच्या बायापुरींना उचलून न्यावं, अशा भयंकर परिस्थितीमध्ये एक सरदार होता वेरूळचे शहाजीराजे भोसले, ज्यांच्या मनामध्ये ह्या गोष्टींची प्रचंड चीड होती. तसेच त्यांच्या धर्मपत्नी औसे जिजाऊ आऊसाहेब या दोघांना ह्या सगळ्या गोष्टी कळत होत्या की काय चाललंय आजूबाजूला, एकदम अंधकारमय वातावरण आहे, एवढा अन्याय अत्याचार होतोय, आपण काय करायला पाहिजे. पण सुचत काही नव्हतं. कधी निजामाची नोकरी, कधी आदिलशहाची नोकरी, तर कधी मोगलांची नोकरी. जिजाऊ मातोश्री साधारणतः सोळाशे अठ्ठावीसच्या सुमारास शिवनेरी गडावरती होत्या. त्या खूप चिंताक्रांत होत्या. त्यांनी सारखा त्यांचा शिवाईदेवीच्या दर्शनाला जात असताना त्यांनी धावा करायचा, आई जगदंबे हा अंधकार दूर कर, मला असे एक पुत्ररत्न दे की जो सूर्यप्रकाशासारखा येऊन हा अंधकार दूर करेल. आणि जणू आई जगदंबेनं जिजाऊ मातोसाहेबांचा हा धावा ऐकला. ज्याप्रमाणे अभिमन्यूने आईच्या पोटात असताना चक्रव्यूहात कसा शिरायचं, चक्रव्यूह कसा भेद करायचा, तशा प्रकारचे विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी आईच्या गर्भात असताना ऐकले. आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी हे शिवरत्न शिवनेरी किल्ल्यावरती जन्माला आले आणि मराठ्यांचा, महाराष्ट्रांचा सूर्योदय झाला इतिहासाच्या पटलावरती नव्हे, भारताच्या पटलावरती. जिजाऊ मातोश्रींनी शिवाजी महाराजांवरती जे लहानपणापासून संस्कार केले, रामायण, महाभारत यातल्या कथा सांगितल्या आणि महाराज हळूहळू मोठे होत गेले. त्याबरोबरच शिवाजी बालशिवांना संत महंतांचेही बरेचसे त्यांच्यावरती संस्कार झाले. देहू आळंदी परिसरामध्ये महाराजांचं बालपण गेलं आणि यानुसार महाराजांमध्ये धर्माबद्दलचा प्रचंड अभिमान जागा झाला की आज मी हिंदू धर्माचा आहे आणि आजूबाजूला सगळे माझ्यावरती मुस्लिम शासक राज्य करतायत, मी माझ्या धर्मासाठी, माझ्या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. हा धर्माभिमान, हा स्वाभिमान महाराजांच्यामध्ये जागा झाला आणि त्यांनी ठरवलं की मला मी माझं स्वतःचे स्वराज्य उभं करतोय. आणि म्हणून सोळाशे चौवेचाळीस पासून महाराजांनी ही स्वराज्याची जी ज्योत तेवत केली, स्वराज्याची ज्योत पेटवली आणि सोळा सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत म्हणजे अखंडपणे तीस वर्ष महाराज महाराष्ट्रामध्ये घोडदौड करत होते, बलाढ्य शत्रूंशी लढत होते. अशा असताना सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत तोपर्यंत महाराजांनी दोनशे सुमारे तीनशे किल्ल्यांचं बांधकाम केलं होतं, स्वतःचं राज्य स्थापन केलं होतं. आग्र्याहून सुटका झाली होती, अफजल खानासारख्या बलाढ्य सरदाराला मारलं होतं, शाहिस्तेखानाची बोटं कापली होती.
आणि मग महाराजांच्या लक्षात आलं की आपल्या लोकांचा, आपल्या सर्वांचा, आपल्या हिंदूंचा एक राजा असला पाहिजे, एक छत्रपती असला पाहिजे, तरच आपल्याला मान्यता मिळेल. आपल्या राज्याला जर मान्यता मिळ-, मिळवायची असेल तर कुणीतरी राजा झालं पाहिजे. तीनशे वर्षाची गुलामगिरी आपल्याला झोडपून द्यायची आहे. म्हणजे तेराव्या शतकात हिंदूंचा शेवटचा राजा हा राजा कृष्णदेवराय झाला देवगिरीला. अल्लाउद्दीन खिलजीनं तेराशे सत्तावीसला राजा कृष्णदेवरायाचा पराभव केला आणि हिंदूंचं राज्य भारतातून नव्हे, मा-, भारतातून महाराष्ट्रातून संपुष्टात आलं. ते सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती, छत्रपती झाले. हा जो तीनशे सतरा वर्षाचा पिरियड आहे, हा तीनशे सतरा वर्षाच्या पिरियडमध्ये आपल्या समाज मनावरती, महाराष्ट्रावरती, देशावरती सर्व मुसलमानी संस्कार झाले होते. लोक आपलं स्वत्व विसरून गेले होते, आपण आपलं स्वाभिमान विसरून गेलो होतो. आणि महाराजांना हे दाखवून द्यायचं होतं सगळ्या पातशहांना की आमचा हिंदूंचा एक पदपातशाह आहे, छत्रपती आहे. आपल्या लोकांच्या मनामध्ये हे दाखवून द्यायचं होतं की हिंदूंचा एक रक्षक आहे, एक शासक आहे, एक कर्ता आहे, तो तुमच्या मागे ठामपणे उभा राहणार आहे. आणि म्हणून महाराजांनी आणि जिजाऊबाई साहेबांनी ठरवलं की महाराजांनी सिंहासनाधीश्वर झालं पाहिजे, महाराजांनी छत्रपती झालं पाहिजे. ही त्यामागची भूमिका होती. महाराजांना कुठलाही बडेजाव नव्हता की मला स्वतः छत्रपती झालं पाहिजे, पण मुघलांनी मान्यता दिली पाहिजे, इंग्रजांनी मान्यता दिली, सगळ्यांनी मान्यता दिली पाहिजे की हिंदूंचा एक राजा आहे, महाराष्ट्राचा एक राजा आहे. आणि हा राजा होण्या होण्यामागची ही भूमिका होती की महाराज सिंहासनाधीश्वर झाले. सोळाशे चौऱ्याहत्तरला महाराज सिंहासनाधीश्वर झाले. आणि त्यानंतर महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला. जे स्वराज्य मुठभर दोन जिल्ह्या दोन ते तीन जिल्ह्यापुरतं मर्यादित होतं, ते साल्हेरपासून ते तंजावरपर्यंत, जिंजीपर्यंत, तुंगभद्रेच्या पलीकडे, म्हणजे आता जो तामिळनाडू आहे, हे असे प्रचंड स्वराज महाराजांनी निर्माण केलं. आणि त्यानंतर हा स्वराज्याचा सूर्य इसवी सन सोळाशे ऐंशी मध्ये मावळला. आता महाराजांनंतर कोण? आता मला वाटतं प्रत्येकजण स्वराज्य रक्षक संभाजी ही सिरियल बघताय आपण सगळे, त्यामध्ये प्रत्येकाला कळलंय की त्यावेळेला कसं राजकारण झालं, काय झालं, संभाजी महाराजांना गादीवरती न बस बसू देण्यात नाही आलं, त्यात बरेच कटकारस्थान झाले. फायनली सोळाशे एक्क्याऐंशीला संभाजी महाराज हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. इतिहासाने खरं म्हणजे आजपर्यंत संभाजी महाराजांवर प्रचंड अन्याय केलाय. हा एक असा एक योद्धा जगाच्या इतिहासामध्ये आहे ज्याच्या शौर्याला आतापर्यंत तोड नाहीये. म्हणजे महाराजांना आता पण महाराष्ट्रातल्या लेखकांनी, काही इतिहासकारांनी खरं म्हणजे खलनायक ठरवलेलं आहे, बरोबर आहे ज्ञानेश्वर? त्याच्यावर त्यांच्यावरती दोन तीन पिक्चर्स आलेत, नाटकं आलेत, मोहित्याची मंजुळा, बरीच काय काय आलं. आणि त्यामधनं संभाजी महाराजाबद्दलचा जो खरा इतिहास आहे तो कधी कोणी मांडला नाही. पण जो संभाजी साक्षात शिवछत्रपतींचा मुलगा आहे तो वाईट मार्गाचा कधीच असू शकणार नाही, तो व्यसनी कधीच असू शकणार नाही, हे त्यांनी ह्या नऊ वर्षाच्या कालखंडामध्ये प्रूव्ह केलं. सोळाशे एक्क्याऐंशीला राजे छत्रपती झाले आणि सोळाशे एकोणनव्वदला हे नऊ वर्ष जे आहे, हा राजा नऊ वर्ष एकशे वीस लढाया लढला. एकशे वीस लढाया, एकशे वीस लढायामध्ये एकही लढाई हरली नाही, एकही लढाई हरली नाही. कधी माघार घेतला नाही, कधी कधीही रणांगणातनं पळून गेला नाही. असा हा आमचा राजा, आमचा सर्जा. ज्या वेळेला औरंगजेबाला कळलं की आता संभाजी छत्रपतींचा मुलगा हा संभाजी तो हा त्यांच्यापेक्षाही भयानक आहे. सोळाशे ऐंशी मध्ये शिवाजी महाराज गेल्यानंतर औरंगजेबाला असं वाटलं की आता आपण सगळ्या पातशहा जिंकल्यात, आता फक्त महाराष्ट्र आहे जो आपल्याला जिंकता येत नाही, तो आपल्याला जिंकायचा आहे. आणि काही करून काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत आणि इकडे सिंधपासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत मुघल साम्राज्य पसरतं. पण ह्याच्यामध्ये एकच अडथळा होता, तो म्हणजे मराठे आणि महाराष्ट्र. आणि म्हणून सोळाशे ऐंशी मध्ये औरंगजेब पाच ते सात लक्षाची फौज घेऊन, प्रचंड खजिना घेऊन, सगळा लवाजमा घेऊन अक्षरशः दिल्लीची राजधानी त्याने दक्षिणेमध्ये शिफ्ट केली. आणि हा भुजंगासारखा फुतकार टाकत औरंगजेब महाराष्ट्रावरती चाल करून आला. पण आमचे संभाजीराजे डग, विचार करा तुम्ही, चोवीस वर्षाचा संभाजी महाराज छत्रपती झाले होते, त्याच्यासमोर साठ ते पासष्ट वर्षाचा एक प्रचंड अहंकारी, प्रचंड जुलमी औरंगजेब हा राज्यावर चालून येते. पण राजा संभाजी डगमगला डगमगला नाही, युद्ध करत राहिले. औरंगजेबाला त्राहिमाम करून सोडलं, सळो की पळो करून सोडला औरंगजेबाला. सोळाशे पाच औरंगजेबाला खरी चुणूक पहिली आली तर नाशिकच्या जवळ रामशेज नावाचा एक किल्ला आहे. तो किल्ला पाच वर्ष मराठ्यांनी लढवला. पाच वर्ष, एक साधा दीड हजार फुटावर उंचीवरचा किल्ला आहे, तो मराठ्यांनी पाच वर्ष लढवला. आणि औरंगजेबाला तिथेच कळलं की मराठ्यांशी लढणं काही अवघ सोपं काम नाहीये. संभा शिवाजी महाराजांचा मुलगा हा त्यांच्यापेक्षा प्रचंड शूरवीर आहे. वैतागून एके दिवशी संभ औरंगजेबानं स्वतःचा किमॉश, जी टोपी आहे ती जमिनीवर पटकून दिली आणि प्रतिज्ञा केली की जोपर्यंत मी संभाजीला जिवंत पकडत नाही किंवा मारत नाही तोपर्यंत मी हा किमॉश माझ्या डोक्यावरती घालणार नाही. आणि मग संभाजी महाराज काही करून हातामध्ये येत नाहीत हे बघितल्यानंतर औरंगजेबाने आपलं फितुरीचं शस्त्र काढलं. ह्या महाराष्ट्राला, ह्या मराठा समाजाला आणि सर्वांना आजपर्यंत फितुरीचा शाप लाभलेला आहे. मोठी मोठी जी युद्ध झाली किंवा मराठ्यांनी हरली, ह्या सगळ्यांमध्ये फितुरीचा फार मोठा हात आहे. सोळाशे सत्याऐंशी ते एकोणनव्वदच्या पिरियडमध्ये औरंगजेबाने सगळ्या फितुरांना, गुप्तहेरांना कामाला लावलं. काही झालं तरी संभाजी महाराजांना पकडायचं आहे हा त्या, आणि तो त्याप्रमाणे संभाजीच्या मागावरती राहिला, संभाजी महाराजांच्या मागावरती राहिला. आणि एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला संगमेश्वर मुक्कामी असताना स्वतःच्या सख्या मेवणानी, स्वतःच्या सख्या मेवणानी म्हणजे बायकोच्या भावानी बातमी दिली आणि खानाच्या सरदारांनी संगमेश्वरला संभाजी महाराजांना पकडलं, कैद केलं. हा राजा एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ते तेरा मार्च सोळाशे एकोणनव्वद सॉरी अकरा मार्च एकोणनव्वद पर्यंत चाळीस दिवस, सुमारे चाळीस दिवस मुघलांच्या ताब्यात होता, औरंगजेबाच्या ताब्यात होता. या चाळीस दिवसात संभाजी महाराजांना प्रचंड यातना, मरण यातना, यम यातना औरंगजेबाने दिल्या. पण महाराज डगमगले नाहीत. औरंगजेब वाट बघत होता की हा मा-, कधी हे किंचाळतील, कधी म्हणतील मला माफ करा, मला सोडून द्या. औरंगजेब वाट बघत होता की हा राजा, हा संभाजी, हा कधी एकदाचा मुस्लाम इस्लाम होतोय किंवा मुस्लिम धर्म स्वीकारतोय. पण सं-, पण छत्रपतींचं रक्त असलेला हा राजा, ह्याच्या तोंडातनं ब्र निघाला नाही, जीभ कापल्या गेली, डोळे, डोळ्यामध्ये सळ्या घुसवण्याला, कान कापल्या आल्या. म्हणजे त्यांच्याबद्दलचे अन्याय अत्याचार जर इतिहासात वाचले तर अक्षरशः इतका प्रचंड राग येतो, अंगावरती शहारे उभे राहतात, इतके यमयातना, म्हणजे dire of dire scene of horror ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. म्हणजे औरंग औरंगजेब इतका नालायक असो, म्हणजे राक्षसांना सुद्धा ना लाजवेल अशा प्रकारचे अन्याय अत्याचार हे औरंगजेबाने महाराजावरती केले, संभाजी महाराजावर. पण महाराज डगमगले नाहीत. खजिना कुठे काय, कुठल्याही तोंडात ब्र नाही, फक्त जगदंब जगदंब जगदंब. चोवीस तास चाळीस दिवसांच्या यातनानंतर महाराज महाराजांनी देह सोडला. ते मृत्युंजय झाले, मरणाला मारून गेले, म्हणून संभाजीराजांना मृत्युंजय म्हटलं जातं. आता संभाजी महाराज गेल्यानंतर औरंगजेबाला असं वाटलं की झालं, मराठे संपले, आता आपण कुठल्याही क्षणी घेऊ. रायगडाला वेढा घातला, सगळं शाही कु-, म्हणजे सगळं जे छत्रपतीचं कुटुंब आहे ते रायगडावरती होतं. यावेळेला संभाजी महाराजांच्या धर्मपत्नी अ, अ, राणी नाही यांनी फार मोठी जबाबदारी रोखली. त्यांनी सर्वात पहिला सल्ला दिला की आपण सर्व जे कुटुंब आहे हे वेगळं झालं पाहिजे, आणि त्यांनी राजाराम महाराजाला आणि त्यांच्या धर्मपत्नींना तिकडनं निघून जाण्यासाठी सांगितलं आणि स्वतः म्हणाले की हा किल्ला मी वर्षभर सहा महिने तरी लढवेल आणि जरी झाला तर तोपर्यंत तुम्ही बाहेरून येऊन मला सोडा. महाराजांनी एकदा म्हटलं होतं की मी असे काही किल्ले निर्माण केलेत की एक एक किल्ला एक एक वर्षभर मुघलांना मुघलांशी लढेल, म्हणजे तीनशे किल्ले जे आहेत माझे तर मुघलांना तीनशे वर्ष लागतील हे स्वराज्य हे करायला, जिंकायला. हे महाराजांचे शब्द होते. पण अखेर रायगड सुद्धा फितुरीमुळे पडला. राजाराम महाराजांना रायगडावरनं निघून जावं लागलं, पळून जायला लागलं. मुघल पाठीवरती होता, तिथून प्रतापगडावर, तिथून पन्हाळगड, पन्हाळगडावरनं महाराज जिंजीला पोहोचले. पन्हाळगड ते जिंजी हे अंतर पाचशे मैल आहे, पाचशे मैल. हे पाचशे मैल म्हणजे अंदाजे आठशे ते नऊशे किलोमीटरचं अंतर हे तीन आठवड्यामध्ये राजाराम महाराजांनी कापलं आणि राजाराम महाराज सुखरूप जिंजीच्या किल्ल्यावर. जिंजी म्हणजे शहाजीराजांची जुनी जहागीर होती. महाराज जेव्हा दक्षिणेमध्ये दक्षिण दिग्विजयसाठी गेले होते, महाराजांचे जे सावत्र भाऊ आहेत व्यंकोजी राजे भोसले यांचं तिकडे राज्य होतं. सो तो एक थोडासा सेफ ठिकाणा होता म्हणून महाराज राजाराम महाराज जिंजीला गेले. तिथेही मुघलांनी वेढा दिला.
औरंगजेबाला काहीही करून भोसल्यांचा वंश निपात करायचा होता. रा-, संभाजी महाराजांना मारला, आता राजारामांना मारलं, मराठे संपले. पण संभाजी महाराजांच्या मृत्यूनं मराठ्यांना जी काही प्रेरणा दिली, मराठी मन पेटून उठलं, तलवारी पेटून उठल्या, भाले तळपायला लागले, मशाली धडधडायला लागल्या आणि मराठ्यांनी एक मोठा अग्निकुंड मांडला स्वातंत्र्याचा. खरं म्हणजे सोळाशे एकोणनव्वद ते दोन हजार सात ह्याला मराठ्यांचं पहिलं स्वातंत्र्य समर म्हटलं पाहिजे. ही सत्तावीस वर्ष मराठ्यांनी अक्षरशः घरातला प्रत्येक तरुण, घरातला प्रत्येक मावळा औरंगजेबासोबत लढत होता. औरंगजेब जेरीस आला, काय जात म्हणावी ही, काय आहे ती मा-, माणसे की भूत आहेत. पाच सात लाखाचं सैन्य मी इथं घेऊन आलोय, पण मला ना औरंगजेब काय करायचा, एक किल्ला घेतला की पुढे जायचा, मराठ्याचे पाठीमागून तो किल्ला घ्यायचा, हा पुढे हा मागे, असा प्रकारचा खेळ चालू होता. त्यामध्ये काही वीरांची नावं घेतले पाहिजे. संताजी आणि धनाजींचं नाव तुम्ही सर्वांनी ऐकलंय. संताजी धनाजींनी तर एवढा पराक्रम गाजवला की औरंगजेब ज्या छावणीवरती थांबला होता त्या छावणीचा सोन्याचा कळस काढून आणला ह्या नको. तेव्हा औरंगजेबाला कळलं की बापरे, आता हे फार भयानक आहे, आपल्याला काही हे कंट्रोलमध्ये येत नाही. आणि अशा प्रकारे सतरा इसवी सन सतराशे मध्ये राजाराम महाराजांचा मृत्यू झाला. अल्पशा निधनानंतर महाराणी तारीरा ताराराणींच्या हातामध्ये कारभार गेला, त्यांच्या मुलांना राज्याभिषेक झाला. आणि औरंगजेबाला वाटलं आताही मराठी संपले, पण असं झालं नाही. सतराशे सात पर्यंत औरंगजेब परेशान झाला, त्याला काही कळत नव्हतं. त्याच काळामध्ये मग मराठे सरदारांनी असं ठरवलं की आता औरंगजेबावर आपण तुटून पडायचं. आता sides of the table has been change, म्हणजे औरंगजेब आपल्यावर चालून होत होता, आपण आता औरंगजेबावर चालून. आणि मराठ्यांच्या फौजा औरंगजेबाच्या मुलखामध्ये लुटालूट करायला लागल्या. इकडे सुरतेपर्यंत, खानदेश, वराड या सर्व भागामध्ये मराठ्यांनी लुटालूट जाळपोळ करायला चालू केली. औरंगाबादला कळत नव्हतं की आता काय करावं, खजिना संपत चाललाय. सात लाखामधली ऑलमोस्ट तीन चार लाखाची फौज गारद झालेली राहिली, एक दोन फौज, एक दोन लाखांची फौज, तीही उपासमारी नाही, जनावरं मरतायत, खायला काही नाहीये, खजिना सगळा संपलेला आहे. आणि अशा प्रकारे औरंगाबाद बहादूरगडावरून सतराशे सात मध्ये बहादूरगडावरनं औरंगाबादला यायला निघाला. अक्षरशः ज्या ज्या संभाजी महाराजांच्या तो मागे लागला होता, ज्या राजाराम महाराजांच्या मागे लागला होता, ज्या मराठ्यांच्या तो मागे लागला होता, ते मराठे औरंगजेबाच्या पाठलाग करत होते. औरंगजेब पुढे आणि मराठी मागे. म्हणजे अक्षरशः औरंगजेबाची लंगडतोड केली. कसा बसा औरंगजेब जीव मुठीत घेऊन औरंगाबादला पोहोचला. त्याला वाटलं मी पोहोचत सुद्धा नाही, आता हे मला कुठेतरी पकडून मारणार. आणि त्याच्या लक्षात आलं अशा प्रकारे हा औरंगजेब मरणाची वाट बघत होता. त्याची दोन मुलं होती, काम बख्श आणि आझम. ह्या दोघांनी म्हटलं म्हातारा कधी मरतो एकदाचा आणि आम्ही कधी एकदाचे मुघल सत्ताधीश होतोय. आणि सतराशे सात मध्ये औरंगजेब मेला. ज्या जो औरंगजेब मराठ्यांना, हिंदू धर्मांना, ह्या महाराष्ट्राला बुडवण्यासाठी महाराष्ट्रात उतरला होता, पण त्याला या धर्तीमध्येच इथेच मरावं लागलं. त्याचा स्वतःचा धर्म, त्याचा स्वतःचा अल्लाही त्याला वाचू शकला नाही. ही खरी खरी मराठ्यांची मर्दुमकी. सत्तावीस वर्ष मराठे एका जगाच्या पाठीवर, जगाच्या इतिहासात असा लढा, असा स्वातंत्र्य लढा कुठेही झाला नाही. जो जी कामगिरी जी कामगिरी आपल्या मराठ्यांनी करून दाखवली. आणि अशा प्रकारे आणि सतराशे सात या वर्षामध्ये औरंगजेब मेला, मुघल साम्राज्य मुघल साम्राज्य एका दृष्टीनं क्षीण झालं, वीक झालं, ते लयाला जायला लागलं आणि इथे मराठ्यांचा उदय झाला. छत्रपती शाहू महाराज मुघलांच्या कैदेतनं सुटले, ते छत्रपती झाले. त्यामध्ये बराचसा इतिहास आहे. मग दोन छत्रपतींच्या गाद्या झाल्या, एक साताऱ्याची गादी झाली, एक कोल्हापूरची गादी झाली. आणि छत्रपती शाहू हे बरेचसे त्यांच्या आयुष्याचे ऑलमोस्ट वीस वर्ष मुघलांच्या कार कैदेमध्ये गेली. छत्रपती शाहू छत्रपती झाल्यानंतर स्वराज्याची राजधानी सातारला झाली आणि यानंतर खरा पेशवाईचा कारभार सुरू झाला. अष्टप्रधान म्हणजे बाळाजी विश्वनाथ पेशवे झाले. थोडक्यात मी आता पुढची सगळी कथा सांगत नाही, मग ह्याच्यानंतर एक दहा मिनिटं फक्त ज्ञानेश्वर लेट होत असेल पण I finish early. मला तुम्हाला फक्त मराठे म्हणजे जातीनं मराठे हा शब्दशः अर्थ आपण नाही काढला पाहिजे. मराठे महाराजांनी एकदा असं लिहून ठेवलंय, म्हटलं होतं की मग तो मराठा आहे, तो ब्राह्मण आहे, तो बारा बलुतेदार आहे, तो कोण आहे, त्याची जात त्यानं घरात ठेवली पाहिजे. तो एकदा लढायला आला, हातामध्ये तलवार घेतली की तो मराठा आहे, तो महाराष्ट्र धर्माचा आहे. आणि मग स्वराज्याची सूत्र ही पेशव्यांच्या हातात आली. बाळाजी विश्वनाथ पहिले पेशवे, त्यांचा मुलगा बाजीराव पेशवे. हा बाजीराव पेशवा एवढा प्रचंड शूरवीर निघाला. म्हणजे शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं की दिल्लीवरती भगवा फडकला पाहिजे. हे महाराजांच्या मनामधली कुठेतरी सुप्त इच्छा होती. ही इच्छा संभाजी महाराजांमध्ये होती. संभाजी म्हणजे औरंगजेब जेव्हा संभाजी महाराजांना पकडायचे प्लॅन करत होता तेव्हा संभाजी महाराजांनी राजपूत सरदार आहे रामसिंग त्याचा पत्र लिहिलं होतं आणि त्याला सांगितलं होतं की तू आम्हाला साथ दे, राजपूतांनी आम्हाला साथ दिली तर आम्ही दिल्लीवरती चालून येतो, बघू आमचा औरंगजेब काय करतो ते. पण हे स्वप्न छत्रपतींचं राहिलं, संभाजी महाराजांचं राहिलं. आणि मग इथून पुढे पेशवाई जेव्हा सुरुवात झाली तेव्हा हा बाजीराव, बाजीरावासोबत जे बाकीचे सरदार होते आपले त्यावेळेला राणोजी शिंदे, मल्हारराव होळकर, ही सर्व सरदार मंडळींनी पूर्ण भारतभर मग मराठ्यांचं साम्राज्य वाढवायला सुरुवात केलं. आणि मग एकदा काय झालं की सतराशे पस्तीस मध्ये बाजीराव पेशव्यांची आई ह्या तीर्थयात्रेला निघाल्या, चारधाम यात्रेला निघाल्या. त्या एकट्या म्हणजे बाजीरावांना सगळे म्हणाले की सगळे उत्तरेमध्ये आपले सगळे शत्रू आहेत, ते काय करतील आईसाहेबांचं, राधाबाईंचं. बाजीराव म्हणाला काय होणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका. आणि अक्षरशः पन्नास शंभर जणांचा लावाजामा घेऊन राधाबाई तीर्थयात्रेला निघाल्या. राधाबाई जेव्हा तीर्थयात्रेला निघाल्या तेव्हा त्यांचं सगळीकडे आदर सत्कार होत होता. त्यांना राजपूतच्या रा राजस्थानमधल्या राण्यांनी बोलवलं.
बे बोल.
तिथून एक मोहम्मद बंगश नावाचा मुघल सरदार होता. ह्या मुघल सरदाराने आणि बाजीरावाचं प्रचंड युद्ध झालं होतं. ह्या मोहम्मद बंगशानं राधाबाईंचा सत्कार केला आणि त्यांची पूर्ण यात्रा कंप्लीट करायचं वचन दिलं आणि त्यांनी ती कंप्लीट करून राधाबाई पुण्यात आल्या. यामध्ये बाजीरावांचा एक बाजीरावला कळलं की नाही कुणीही आपली खोड काढलेली नाही, आपल्या वाटेला कोणी गेलेलं नाहीये. आणि ह्याच्यानंतर बाजीराव हा उत्तरेकडे निघाला. म्हणजे आपली काय चुणूक होती त्या काळामध्ये ज्ञानेश्वर, पेशवे आणि मराठे सरदार आणि अक्षरशः पूर्ण उत्तर भारत पादांकृत केला होता. हा जो बाजीराव आणि नानासाहेबांचा पिरियड आहे हा मराठेशाहीचा कळस होता.
ते झोपी चालला रे.
राजपूतामध्ये दोन घराणे होती, एक उदयपूरचं घराणं आणि दुसरं जयपूरचं घराणं. उदयपूरच्या घराण्यामध्ये मग बाजीरावाला एकदा बोलवलं असता उदयपूरचा जो राणा होता त्यांनी प्रचंड मोठा कार्यक्रम बाजीरावांसाठी बोलावला केला. त्याने काय केलं, दोन सोन्याची सिंहासनं बनवली, त्याच्या खाली दोन सोन्याचे चांदीचे पाट बनवले आणि बाजीरावाला वाजत गाजत तो त्या सभेमध्ये घेऊन आला आणि सांगितलं, श्रीमंत पेशवे, तुम्ही छत्रपतींचे पेशवे आहात, प्रधान आहात, बसा ह्या सिंहासनावर. बाजीराव पटकन गेला आणि त्या चौरंगावरती जाऊन बसला. सगळे सगळे अचंबित झाले की असं काय बाजीराव सिंहासनावर बसायच्या ऐवजी चौरंगावरती का बसलाय? तर बाजीरावाने त्यांना विचारलं, बाजीरावाने उत्तर दिलं, ही जी गादी आहे उदयपूरची ही महाराणा प्रतापाची गादी. जो महाराणा प्रताप अकबराशी लढला, मुघलांशी लढला, त्या गादीवर बसण्याची माझी योग्यता नाही, मी छत्रपतींचा फक्त एक पंतप्रधान आहे. आणि यामुळे बाजीरावचा खूप मोठा गाजावा झाला, नाव झालं. तिथून मग जयपूरच्या राणाने बाजीरावांना बोलवलं आणि सेम तसाच कार्यक्रम जयपूरच्या राणाला असं वाटलं की बाजीरावने तिथे असं केलं म्हणजे इथेही तो चौरंगावरच बसेल, पण असं झालं नाही. बाजीराव पटकन जाऊन ती सिंहासना सोन्याच्या सिंहासनावरती जाऊन बसले. त्यावेळेला सगळीकडे कुजबूज झाली की उदयपूरला बाजीराव वेगळा वागला, इथे वेगळा वागतो, काय करायला पाहिजे. तर बाजीरावने उत्तर दिलं की जयपूरच्या घराण्यानं आपल्या मुलीबाळी, आपल्या पोरी ह्या मुघलांना दिल्या, अकबरांना दिल्या, अकबराला दिली किंवा सून म्हणून दिल्या, ओके, त्या गादीचा मला कसलाही आदर नाहीये, म्हणून मी ह्या गादीवरती बसलो. अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर शेवटी पानिपतचं युद्ध, त्याच्या पुढचं बाजीरावाच्या प्रकारानंतर पानिपतचं युद्ध झालं.
ए गाण्या, ए गाण्या, बोललो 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 गाण्या.
पानिपतचं युद्ध जरी पाच मिनिटात संपवतो. पानिपतचं युद्ध हे आपण ज्ञानेश्वर, आपण म्हणजे कोणी हारलं किंवा काय झालं तर आपण म्हणतो की तुमचं पानिपत झालं किंवा काय झालं, असं नाहीये. पानिपतचं युद्ध हे आपल्यासाठी मराठ्यासाठी मराठ्यासाठी एक गौरवशाली परंपरा आहे. आपण ते युद्ध जरी हारलो तरी आपण त्या युद्धातनं जिंकलो. दिल्लीची सत्ता मराठ्यांच्या ताब्यात आली. पानिपतच्या युद्धामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरातला तरुण धारातीर्थी पडला, हौतात्म्य झाला आणि त्याच्यानंतरही मराठ्यांचा कळस, मराठ्यांची सत्ता अटकेपार गेली आणि मराठा साम्राज्य सिंधू नदीच्या उगमापासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत आणि बंगालच्या उपसागरापासून खाली तंजावरती पसरलं. अशा प्रकारे आपण कोण आहोत, मला तुम्हाला मराठ्यांचा इतिहास सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण आपल्या डेली आयुष्यामध्ये ज्या अडचणी येतात त्याला निराश होतो, डगमगून जातो, पण आपण कोण आहोत? आपण खूप शूर आहोत, आपण शूरांची विलोध, आपल्या अंगामध्ये एक वेगळे जिन्स आहेत. आपले जे पूर्व पूर्वज होते ते खूप शूरवीर होते आणि म्हणून कुठल्याही प्रसंगाला डगमग न डगमगता आपण शूरासारखं आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा हा इतिहास आपल्याला उपयोगाला पडतो. आपण तसं प्रयत्न केला पाहिजे. जे राष्ट्र इतिहासाला विसरतं ते राष्ट्र परत कधीच इतिहास निर्माण करू शकत नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.